साहेब, त्या दिवशी विटंबनेची एक घटना घडली, त्याच्यानंतर आता त्या दिवशी आरोपी पकडलेला गेलेला आहे. आता आज तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन नेमकं कशासाठी गेले होते आणि काय उद्देश काय?
2 दिवसापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महापुरुषांच्या स्मारकाची मोडतोड करण्याची घटना लोणावळा शहरामध्ये घडली. वास्तविक पाहता लोणावळा शहर हे सामाजिक सलोख्याचं शहर आहे. या शहरामध्ये अशा प्रवृत्तींना थारा कोणतीच राजकीय विचारधारा देत नाही. परंतु जी घटना घडलेली ती अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. आणि या घटनेकडे जर दुर्लक्ष केलं तर आरोपींचा बळ हे वाढेल आणि ते अशाच पद्धतीनं इतर महापुरुष असतील, देवदेवता असतील, सर्व समाजाच्या वंदनीय स्थळांना ते लक्ष करतील. आणि म्हणून आम्ही सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी इशारा मोर्चाचं निवेदन द्यायला पोलीस स्टेशनला जाणार आहोत. आणि या निवेदनाद्वारे आम्ही लोणावळा नगरपालिका असेल, लोणावळा शहर पोलीस स्टेशन असेल, यांच्याकडं काही प्रश्न मांडणार आहोत. त्या प्रश्नाची सोडवणूक झाली नाही तर या शहरामध्ये प्रचंड जनआंदोलन उभं केलं जाईल, हा इशारा देण्याकरता आम्ही उद्या जाणार आहोत. उद्याच्या या इशारा आंदोलनामध्ये लोणावळा शहर असेल, मावळ तालुका असेल, सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, अध्यक्षांना, कार्यकर्त्यांना आम्ही विनम्र आवाहन केलेलं आहे की उद्याच्या या इशारा आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित दाखवून प्रशासनाला महापुरुषांच्या सुरक्षिततेची हमी घ्यावी लागेल अशा दृष्टिकोनाची आपल्याला परिस्थिती निर्माण करायची आहे. आणि म्हणून मी आज औपचारिकरित्या लोणावळा शहराला भेट दिलेली आहे, परंतु खरी आमची जी भूमिका आहे ही भूमिका उद्याच्या या इशारा आंदोलनामध्ये आम्ही मांडणार आहोत.
मी लोणावळा शहर आणि मावळ तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या सामाजिक संघटना असतील, धार्मिक संघटना असतील, त्या सगळ्यांना विनम्र आव्हान करतो की उद्याच्या इशारा आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि येणाऱ्या भविष्य काळातील संकटांना तोंड देण्याकरता, त्यावरती उपाययोजना करता हीच योग्य वेळ आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांना आव्हान करतो की आपण उद्याच्या या इशारा आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार.